बघा, एक 2-3 मिनटं झालेली आहे, आपली भाजी मस्त अशी शिजलेली आहे बघा.
हं. हो, कारण ऑलरेडी काय फणस तर आपण शिजवूनच घेतलेला.
हो हो.
कांदा वगैरे परतवून झालाच होता.
आणि जवला आहे ना, त्याला कसं शिजायला टाइम लागत नाही, त्यामुळे जवल्याचा वास पण येते, मस्त असं स्मेल येते.
हां. हो. हं.
नमस्कार, आज आपण आहे ना फणसाची भाजी बनवणार आहोत. आपल्याला रोज प्रश्न पडतो आपण काय बनवणार, तर काय आहे ना, आता म्हणजे कसं हे सीझन चालू आहे, तर छोटे छोटे फणस येतात मार्केटमध्ये. तर माझ्याकडे असं झालं आहे की भाऊ गावी गेलेला, त्याने फणस आणला आहे, कोवळा फणस आणलेला आहे. तर आपण त्याच्याच भाजी बनवणार आहोत. तर त्याची भाजी आहे ना दोन टाईपमध्ये होते. एक तर आपण नॉनव्हेज टाकून म्हणजे जवला टाकून बनवू शकतो, आणि एक आहे ना बिना जवला टाकता बनवू शकतो. म्हणजे दोन्ही भाज्या आहेत ना एकदम छान होतात. फणसाची भाजी आहे ना दोन टाईपमध्ये होते, एक ग्रेव्ही पण करू शकता आणि ही सुकी भाजीही करू शकता. तर आज मी आहे ना सुकी भाजी बनवणार आहे, तीही जवला टाकून. तर त्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. आज आपण सुकी भाजी फणसाची बनवणार आहोत.
हं, हं.
गावावरून फणस मागवलेला, जरा आम्ही काही इकडे फणस घेत नाही, गावावरूनच मागवतो फणस.
हो. हां.
तर हा कोवळा फणस आहे बघा, ह्याच्यात काय असे गरे किंवा त्याच्या बिया वगैरे होत नाही, एवढा छोटा फणस आहे हा.
हो, हां. हो. हं.
तर ह्याची आपण सुकी भाजी बनवणार आहोत.
अच्छा.
तर त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य आहे, हिंग आहे फोडणीसाठी, आलं लसूण आहे ते पण फोडणीसाठीच आहे, 2 मिरच्या घेतल्यात कापून फोडणीसाठी, आणि ओलं खोबरं आहे किसून घेतलेलं आहे, 1-2 चम्मचभर घेतलेलं आहे, मीठ आहे 1 चम्मचभर, Ghadshi Bandhu मसाला आहे, कढीपत्ता आहे, हळद पावडर आहे अर्धा चम्मच आणि गरम मसाला अर्धा चम्मच आणि जवला.
हं, हं. हां. ओके. हं. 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 हां. अच्छा. हं. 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 हां. हं. अच्छा. अच्छा. तर एवढं सर्व साहित्य आहे.
एवढं सर्व साहित्य आहे, त्याच्यात आपण सुकी भाजी बनवणार आहोत.
हं. बरं, तर आता पहिलं आपल्याला काय करायचं आहे?
हा फणस कापून घ्यायचा आहे.
कापून घ्यायचा आणि तो शिजवून घ्यायचा.
हो हो, शिजवून घ्यायचा,
बरं. फणस आहे ना, कोवळा आहे, त्यामुळं कसं हा तुम्ही सुरीने पण इझिली कापू शकता आणि फणस हं.
कापू शकतो. ह्याला बघा असा चीक येतो ना, तसं पेपरने असा कापून घ्यायचा.
व्यवस्थित काढून घ्यायचा.
हां
हे बघा, फणसाला बऱ्यापैकी चीक असतो, म्हणजे हा कच्चा असो तो पिकलेला असो, तो चीक असतोच.
हो हां.
तो चीक अशा प्रकारे काढ.
आता 2 दिवस राहिल्यामुळे कसं, आता गावावरून आणेपर्यंत 2 दिवस झाले, तर त्याला कमी चीक आहे, हां जास्त चीक असतो.
हो. हं. हो, एकदम ताजा असेल तर भरपूर असतो. हं.
तर आता आपण हे ना ह्याचे तुकडे करून घेऊया,
अच्छा.
असे तुकडे करून घेऊया,
अच्छा. तुकडे करायचा, चीक काढून टाकायचा, तुकडे करायचा आणि चीक काढून टाकायचा.
काढून टाकायचं.
असं फिरवलं ना की तो चीक येण्याचा पण बंद होतो.
हो, तो निघून जातो चीक.
हो हो. तर सुरीला ना थोडंसं ना तेल लावून घ्यायचं, म्हणजे कसा चीक राहत नाही.
हो, हां, सुरीला राहत नाही. किंवा जर लागलाच तर थोडासा तुम्ही गॅसवर किंवा चुलीवर थोडा वेळ सुरी किंवा कोयती पकडलीत ना, तो पुसून टाकायचा कागदाने, निघून जातो सर्व चीक.
हो. हे असे जाडे जाडे तुकडे करायचे आणि शिजायला ठेवायचं.
हो.
हे मधलं हे आहे ना ते थोडं आपण काढून टाकायचं, याला पाव बोलतात, कोवलं आहे ते, तर ते थोडंसं काढून टाकायचं आणि असे आपण हे शिजायला टाकूया.
हां. हो. बरं, असे जाडे जाडे ठेवले तरी चालेल, कारण आपल्याला ते शिजवूनच घ्यायचे आहेत.
हो हो हो, शिजवून घ्यायचे.
हो.
थोडे आपण ह्याच्यात टाकून आता धुवून घेऊया आणि मग शिजायला ठेवूया आपण.
बरं, हे बघा साधारण.
दोन दोन तुकडे करायचे, म्हणजे गोल एक तुकडा आहे ना त्याचे दोन तुकडे केले तरी पण ठीक आहे.
हां. अच्छा, मधला पाव गेला की आपलं हे शिजायला रेडी. आता कसं फणसाचा सीझन सुरू आहे, एकदा नवीन फळ असतं.
हो, नवीन फल, नवीन जे फल लागलेलं असतं ते आणि कोवळं,
हो. हां, तेव्हा कसं ज्या ज्या म्हणजे मोसममध्ये सीजनल फ्रूट असतात ना, ती शक्यतो खावीत, कारण ती हो, भाजी पण छान आणि आरोग्यासाठी पण चांगलं.
खूप छान लागते ही भाजी.
त्यासाठी सीजनल फ्रूट असतात ना, ते खायचे सगळे.
हो, म्हणजे मुंबईलाही भेटतात, मुंबईलाही इझी भेटतात मार्केटमध्ये.
हां, मुंबईला इझिली मिळतात म्हणा मार्केटमध्ये. हो, आता आपल्या गावाला कसं सगळं आहे अवेलेबल, म्हणून आम्ही गावाकडून आणतो शक्यतो.
आपण हे आता धुवून शिजायला ठेवले, तर त्याच्यात ना मी हलकंसं मीठ टाकलंय.
अच्छा, ओके.
हां, त्याची जरा चव छान येते अजून.
अच्छा, तर आता हे चांगले शिजू देत, मग आपल्याला याला परत आहे ना किसून घ्यायचे आहेत, ते तुम्हाला दाखवूच नंतर.
हे आपण पाव काढलेले, पण कुठल्या कुठल्याचे थोडे थोडे राहिलेत ना, ते असे कापून घ्यायचे असे.
हां. ओके.
हां, काही राहिलेत थोडे थोडे, म्हणजे वरचे वरचे काढून घेतलेले ना, तर थोडे थोडे राहिले होते, ते आता आपण असे काढून घेऊया.
हो. ओके, इकडे बघा आता थंड झालेत फणस. आता जो कापून घेतलेला आपण शिजवून मस्त, तो आता थंड पण झालाय. आता किसायला कसं बरं पडेल.
हो, हे काय किसून घेतला किंवा तुम्ही असा चेचून घेतला ना तरी चालतो. पाट्यावरती असा चेचून घेतला ना तरी हरकत नाही, पण किसून घेतलेला बेटर राहतो असा.
हो, कशी फणसाची भाजी जर करायला गेलात ना तर एकदम इझी आहे आणि झटपट होण्यासारखी.
हो हो.
फक्त तिथं कसं आहे माहिती आहे, हा जो फणस असतो कोवळा आपण घेतलेला, तो फक्त शिजवायला फक्त थोडा वेळ जातो. शिजवून झाला.
एक 20 मिनटं जातात शिजायला.
हो.
कुकरला लावलात ना तर एक 2-3 शिट्टीमध्ये लगेच होऊन जाईल, पण आपण असाच शिजवून घेतलाय,
अच्छा. अर्धा फणस आहे ना आपण किसून घेतला.
किसून घेतला, अर्धा ना असा आपण चेचून घेतोय.
हो, म्हणजे दोन्ही पद्धत तुम्हाला दाखवतो. एक तर तुम्ही किसणीवर किसू पण शकता, अदरवाईज त्याचा आतला भाग काढून असा तुम्ही पाट्यावर किंवा खलबत्त्यावर तुम्ही ठेचू पण शकता.
हां, आणि असा हो लगेच होतंय बघा, पटापट होतंय.
हो.
म्हणजे किसून कसा एकदम बारीक किस निघतो ना, तर हे असं मस्त वाटतंय बघा, छान वाटतंय असं.
हो, दोन्ही पद्धतीने तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही ही भाजी जी फणसाची आहे आपली ती बनवू शकता.
हो हो,
हे बघा मस्त. आणि फणस कसं आहे, कोवळा आहे त्यामुळे मस्त शिजला आहे.
हे बघा, हे आहे ना, हे असा चेचलेला आहे आणि जो हा भाग आहे तो असा किस आहे.
हां हां, किस आहे. हो
तर आपण दोन्ही बाजू म्हणजे करून घेतोय आणि दोन्ही टाईपचा आपण तुम्ही करू शकता, तुम्हाला काय बेटर वाटेल ते तुम्ही करू शकता.
हो. हं. हो, दाखवण्यासाठी आम्ही दोन्ही गोष्टी दाखवलेल्या आहेत.
हो हो, तर चेचायलाही टाईम लागत नाही. जर वरवंटा घेतला तर एक 2-3 मिनिटाचं काम आहे.
हं.
मी खलबत्ता घेतला आहे ना करते, पण वरवंटा घेतला तर लगेच होईल.
हो. हं.
ही भाजी आहे ना, आपण हे फणस आहे ना मस्त असं बारीक करून घेतलं आहे बघा, छान असं आहे बघा.
हं. हो. हां.
आता आहे ना ह्याच्यात आपण आहे ना इथेच आहे ना त्याला मसाला मीठ सर्व इथेच लावून घेणार आहोत.
हं. अच्छा.
हां, आता ह्याच्यात मीठ टाकते, एक चम्मचभर मीठ आहे, छोटा चम्मचभर ते टाकून घेते.
हं. हं. बरं.
मसाला पण आपण आहे ना ह्याच्यावरच टाकून घेतलाय बघा.
हं. हं.
सर्व हे असं मिक्स करायचं.
अच्छा.
हां, आता ह्याच्यात आपण गरम मसाला पण टाकणार आहोत.
ओके.
मसाले कसे याला व्यवस्थित लागल्या जातात आणि मीठ कसं आपण थोडंसं जरा शिजताना पण टाकलं होतं ना, म्हणून थोडं मीठ कमीच वापरलं आहे.
हं. हो, हो. हं.
आणि हळद पण आहे, हे बघा, ही हळद आहे ना ही पण ह्याच्यात टाकणार आहे.
अच्छा. हं. बरं.
त्या जवला आहे तो व्यवस्थित साफ करून चांगला धुवून घेतला आहे.
हं. हां.
हां, तो पण जवला पण आपण ह्याच्यातच टाकणार आहोत.
अच्छा, मिक्स करणार आहे.
हां, हे बघा,
ओके. जवळा जर तुम्ही नाही वापरला ना तरीसुद्धा चालेल, पण जवळ्याने ना टेस्ट थोडी छान येते असं आहे.
हो हो, छान येते. हो, हे ना आता हे जवला टाकलाय, सर्व मसालेही टाकलेत आपण आणि व्यवस्थित असं थोडं मिक्स करून घेऊया आणि मग ह्याची फोडणी देऊया.
हं. हां. अच्छा.
हो, एकदम साधी सोपी, म्हणजे एकदम म्हणजे करायला गेला तर अर्धा तासात होणारी रेसिपी आहे आणि भाजी छान याची होते मस्त अशी.
एकदम साधी आणि सोपी रेसिपी. हं. हो.
आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, तर आता आपण ह्याला फोडणी देऊया.
हं. हां. बरं.
कढई गरम झाली तर आता आपण आहे ना ह्याच्यात तेल टाकूया.
हं. अच्छा.
एक मी अंदाजे एक 4 चमच तेल टाकलंय.
हं.
जरा फणसाच्या भाजीला कसं तेल थोडं लागतं तर त्या हिशोबाने तेल टाकलेलं आहे.
ओके. हं, हं.
तर आता आहे ना आपण ह्याच्यात हे मिरची टाकूया. एक 2 मिरच्या घेतलेल्या मी,
हं.
मिरची पण छान ही झालेली आहे.
हं.
तर आता ह्याच्यात कांदा टाकते, एक कांदा घेतलेला फोडणीसाठी
अच्छा. ओके. मिरच्या थोड्या तडतडल्या की कांदा टाकायचा.
कांदा टाकायचा.
ओके. गॅस तुम्ही साधारण थोडासा फास्ट करू शकता स्लोवरून.
हो, स्लो फास्ट करू शकता, थोडासा कांदा भाजण्या इतपत.
हं.
याच्यात आता एक थोडा कढीपत्ता टाकते फोडणीला
ओके. हं.
आणि हिंग टाकते.
अच्छा.
फणसाच्या भाजीत शक्यतो हिंग टाकायचा.
अच्छा.
हां, एक चिमूटभर हिंग टाकलेलं आहे, जास्त नाही टाकलं आहे.
हं.
आणि आता आहे ना याच्यात आलं लसूणची पेस्ट आहे ना ती टाकते, म्हणजे पेस्ट नाही केले, आलं लसूण आहे ना जाडसर वाटून घेतलेलं आहे.
हं. अच्छा. ओके. जाडसर घेतलं वाटून. अच्छा.
कांद्याला चव येण्यासाठी आहे ना हलकंसं मीठ टाकते बघा, एक 2 चिमूटभर मीठ टाकलेलं आहे.
हं. अच्छा. ओके.
कारण ऑलरेडी आपण कसं फणसामध्ये पण मिक्स ॲड केलेलंच आहे, तिथे थोडंसंच वापरायचं.
हां, एकदम 2 चिमूटभर कांद्याला चव येण्यासाठी.
हं.
बघा कांदा पण आता परतला गेलाय.
हां.
तर आता आपण जी भाजी मिक्स केलेली आहे ना ती आपण आता टाकणार आहोत.
हं, हं. अच्छा.
बघा भाजी, जवला, चटणी, मीठ सर्व त्याच्यात टाकलेलं आहे ना.
हं.
तर आता एक 5 मिनिटं हे ना परतून घ्यायची, भाजी खायला तयार.
हां. अच्छा.
ही छान परतून घ्यायची.
हं. चांगल्या प्रकारे एकदम मिक्स करून घ्यायची.
हो हो, मस्त परतली.
हं.
त्याचा स्मेल पण त्याचा छान यायला लागलेला आहे. ते 3 मिनिटं आहे ना झाकण ठेवते.
हं. हां. ओके.
हे बघा एक 2-3 मिनिटं झालेली आहे.
हं.
आपली भाजी मस्त अशी शिजलेली आहे बघा.
हो, कारण ऑलरेडी काय फणस तर आपण शिजवूनच घेतलेला.
हो हो, आणि जवला आहे ना त्याला कसं शिजायला टाइम लागत नाही, त्यामुळे जवल्याचा वास पण येते, मस्त असं स्मेल येते.
कांदा वगैरे परतवून झालाच होता. हां. हो. हं.
हे बघा आता ना याच्यात आपण हे ओलं खोबरं आहे ना ते टाकूया.
हां.
एक 2 चम्मचभर ओलं खोबरं घेतलेलं.
ओके. हं, हं, हं. एक साधारण एक 4-5 मिनिटं भाजी घेतली आपण झाकण मारून.
हो हां, आणि कोथिंबीर.
त्याच्यानंतर आता ओलं खोबरं टाकलं आहे.
आपली भाजी तयार
अच्छा. ओके. फणसाची सुकी भाजी एकदम झटपट, तो पण आपण जवला टाकून बनवलं आहे आणि एकदम पटापट होते भाजी, असं काही नाही फक्त.
तयार. हो हो, शिजवून घेतली ना की लगेच होते भाजी.
हं.
भाजी खायला तयार. आपला आता गॅस बंद करूया. अशा प्रकारे आहे ना मस्त फणसाची जवला टाकून बनवलेली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.